हा पोरींनो, हा हा, जरा बसा बसा, इथं बसा. चला, लय दिवसातनं गाठ झाली तुमची आमची. हा.
तुमची तब्येत बिब्येत बरं आहे का व्यवस्थित?
हे बरे आहे की मुलींनो, बरे आहे एकदम. 10वी पास होऊन गेला हो तुम्ही आपलं. लय दिवसातनं गाठ घ्यायला आला वा. तुमचं सगळ्यांचं बरं आहे ना?
तर एकदम बरं आहे.
पोरीनो, वर्गात कोणाकोणाचा नंबर आलता का?
हिचा एक नंबर आलता आणि माझा दोन नंबर आलता.
छान छान, बर बर. पण तुझा नवरा काय करताय का?
नवरा आहे ना सर, पोलीस आहे.
का ग?
माझा आहे ना गौंड्याच्या हाताखाली जाते.
आता ग तुमचं काय कळत नाही. तुझा एक नंबर आलाय, नवरा गौंडे हाताखाली, हिचा दोन नंबर आहे, पोलीस आहे. काय भानगड, काय झालं, काय गणित का?
सर, एक कारण आहे. माझं अरेंज मॅरेज आहे आणि तिचं लव्ह मॅरेज आहे.